बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 4:7 असून त्या संख्यांची बेरीज 308, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न. मित्रांनो बारीक लक्ष द्या, दोन संख्या आहेत, एक आहे लहान संख्या आणि एक आहे मोठी संख्या. ज्या संख्येचं गुणोत्तर लहान ती लहान संख्या, गुणोत्तर मोठं ती संख्या मोठी. ह्या त्या दोन संख्या आहेत ज्यांचं गुणोत्तर 4:7 आहे असं गणित म्हणते. आता त्या दोन संख्यांची बेरीज 308. उत्तराप्रत जायचं कसं, चलपद यक्स वापरा इथं. लहान आणि मोठी संख्या कोणती, लहान संख्या कोणती आणि किती, मोठी संख्या कोणती आणि किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरू. आता गणित म्हणते त्या दोन संख्यांची बेरीज 308, म्हणून ही गुणोत्तर मित्रांनो अधिक स्वरूपात मांडा. 308 ही त्या दोन संख्यांची बेरीज आहे. ही बेरीज 11 यक्स सर, समोर 308, यक्सला एकटं करू, 308 कडे जाताना हे 11 आता भागीला, हा भाग द्या लेकरांनो. 11 दोन्ही 22 आणि उरले 8 झाले 88, 11 8 88, यक्सची किंमत 28 आली. आल्या यक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा, जसं की 7 गुणिला यक्सची किंमत 28 सर, हा गुणाकार 28 गुणिला 7 बराबर 196. परत 4 एक्समध्ये आल्या एक्सची किंमत टाका, जसं की 4 गुणिला 28, हा गुणाकार करा, 28 चौक 12 112. ओके, प्रश्नामध्ये मोठी संख्या कोणती असा प्रश्न मित्रांनो, मोठी संख्या 196 हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.